एकत्र कुटुंब पद्धत सध्या लोप पावत चालली आहे. असे असतानाही बावन्न चुलींचा एक गणपती ही प्रथा आजही माड्याची वाडी येथील गावडे कुटुंबातील लोक जपताना पाहायला मिळतात. कोकणात गणेशोत्सव हा सण मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा करतात. सर्वांचाच आनंद द्विगुणित करणाऱ्या या सणाला काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रथा परंपरा असल्याचेही आपल्याला पाहायला मिळते. एकाच ठिकाणी बावन्न कुटुंबांचा गणपती म्हणजे एकत्र कुटुंबाचे उत्तम उदाहरण कुडाळ तालुक्यात माड्याची वाडी येथे पाहायला मिळते. बावन्न कुटुंबाचा हा एकच गणपती असून या कुटुंबांनी आपली परंपरा कायम अबाधित राखली आहे. या कुटुंबातील कोणीही व्यक्ती आपल्या घरी स्वतंत्र गणेशाचे पूजन करत नाही. माड्याची वाडी येथे प्रतिष्ठापना करण्यात येत असलेला हा गणपती बावन्न कुटुंब एकत्र येऊन पूजतात. आज एकत्र कुटुंब पद्धती काळाच्या ओघात लोप पावत चालली आहे. त्यामुळे कोकणात प्रत्येकाच्या घरी गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते. मात्र एकत्र कुटुंबाची ही परंपरा गावडे कुटुंबियांनी जोपासली आहे. पाचशे ते सहाशे वर्षापूर्वीपासून गावडे कुटुंबातील सदस्यांचा एक गणपती पूजला जायचा. या कुटुंबाचा विस्तार होत त्यातून पुढेही बावन्न कुटुंबे झाली. म्हणूनच हा गणपती बावन्न कुटुंबाचा म्हणून प्रसिद्ध असल्याचे जाणकार सांगतात.
तुम्ही ती साजरी करता.
हा हा गणपती आहे तो एक पूर्व एक पूर्वज होता की तो साधारण आर्य लोक ज्यावेळी इथे आले त्या काळापासून हा असावा असा एक अंदाज आहे. कारण आमचे पूर्व इथे एक कुपीचा ब्राह्मण म्हणून एक तिथे एक गुहा आहे, मग त्या गुहेमध्ये पहिले ते राहत असणार आणि तिथून नंतर हळूहळू पुढे सरकले. आणि आज तसं महत्त्वाचं बघितलं की तर इथे यायला फोर व्हीलर किंवा असं मोठं वाहन यायला रस्ता नाही आहे, मग त्याच्या काहीतरी अडचणी येतातच. त्याच्यामुळे कसं आहे आपलं आर्य वंशापासून चालत आलेलं आहे. आणि आता म्हणजे बावन्न किंवा आत्ता जर तुम्ही बघितलात तर पाचशे प्लस आहेत, म्हणजे पाचशेपेक्षा जास्त लोक आता कुटुंब आहे तिथे. पण ज्यावेळी घर वगैरे बांधलं त्यावेळी ते बावन्न वर्गणीदार असल्यामुळे ते बावन्न झालं. मग त्याचे सगळे लोक असतात ते आदल्या दिवशी सगळं सामान घेऊन येतात इथे आणि नैवेद्य प्रत्येक माणूस आपली चूल पेटवतो. एक भावना असते मनामध्ये की आपली चूल पेटली पाहिजे, आपल्या चुलीवरचा नैवेद्य दिला पाहिजे. इथे गॅस किंवा वगैरे असं वापरलं जात नाही, लाकडं आणून चुलीवर पेटवलं जातं. आणि प्रत्येक माणूस पाच पानं ठेवतो इथे आणि ते पाच पानं आपण केलेलं जेवण वाढतो आणि ते जेवण ते जेवण करून गणपतीला नैवेद्य दाखवतो. पाच दिवस हे चालू असतं.
ची परंपरा म्हणजे आज हे पूर्वीच्या परंपरा आहे, ही पूर्वीची आहे, ते आम्हाला पण माहिती हे नाही, म्हणजे मुघलाच्या कारकिर्दीपासून हे सगळं आहे हा. आणि हे बावन्न बिराड म्हणजे एक कुटुंब. आता ह्या कुटुंबात बावन्न बिराडा, पण आता किती पाचशे तरी बिराडा झाली असतील, त्याच्यामुळे ही लवांगण उत्पत्ती त्याची वाढली आहे. त्यामुळे तो सगळ्यांचा सहकार्य करतो आणि तो आणि आपल्या मनात जी जी काही इच्छा असेल ती पण तो पावन करतो. आणि हे सगळं कुटुंब एका विचारान एका विचारान ह्या दिवसात सगळे एकत्र येऊन साजरा करतात आणि भसना की फुगड्या असा. आणि हे म्हणजे गण म्हणजे एवढा सिंधुदुर्ग जिल्ह्यात आमचा बावन्न बिराडाचा एक कुटुंब सगळीकडे हे प्रख्यात आहे. त्यामुळे लोक सबंध दिवस दिवस पाच दिवसाला कमीत कमी पाचशे माणसं तरी बघून जातात.
आजही ज्या ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना केली जाते त्या घरामध्ये बावन्न चुली आहेत. त्या चुलींवर देवासाठी लागणारा नैवेद्य शिजवला जातो. बावन्न चुलींवरचा हा नैवेद्य गणरायाला दाखवून हे सर्व कुटुंबीय एकत्र येऊन नैवेद्याचा आस्वाद घेतात. या गावडे कुटुंबियांपैकी काही सदस्य हे नोकरीनिमित्त बाहेरगावी आहेत, परंतु गणेशोत्सव कालावधीत ते सर्वजण हजर होतात. या गणेशाचे पाचव्या दिवशी मिरवणुकीने विसर्जन केले जाते. या दिवशी महिलांचा गौरी गणपतीकडे ओवसा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी कामानिमित्त कुठेही दूर असलेल्या महिला आवर्जून उपस्थित राहतात. या दिवशी हे घर सर्वांच्याच उपस्थितीने गजबजून जाते.
ही प्रथा आमची आहे. परंपरेनुसार आम्ही हा गावडी घराण्याचा बावन्न कुटुंबांचा गणपती आहे. बावन्न कुटुंबाचे जवळ पाच दिवस आम्ही इथे उत्साहात साजरा करतो. इकडे सर्व लोक एक एकजुटीने वावरतात, एकजुटीने नैवेद्य दाखवतात. इकडे सर्व लोक तुम्ही बघितलं तर एक एवढा गौरी गणपतीचा विसर्जन, गौरी गणपतीचा आमचा हा जो सण आहे तो दोनशे सुवासिनी इथे म्हणजे ओसा भरतात. खूप मोठ्या प्रमाणात चांगला होतो. आनंदात, उत्साहात, काही किचकिट न करता गुन्ह्या गोविंदाने हा कार्यक्रम साजरा होतो.
आमचा गणेशोत्सव म्हणजे सार्वजनिक असतो, त्यामुळे सगळीजणं एकत्र येतात आणि सर्वजण एकत्र आल्यावर कशी मजा येते, उत्सव साजरा करायला स्फूर्ती भेटते. त्यामुळे असे खूप आनंद वाटतो सगळ्यांमध्ये साजरा करायला आम्हाला. असतात ना, फुगड्या रात्रीच्या घातल्या जातात आणि भजनं वगैरे आता रात्रीच्याच.